जय शिवराय मित्रांनो, कापूस व सोयाबीन अनुदान हेक्टरी 5000 रुपये सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार अशा प्रकारची जी काही योजना शासनाच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेली होती, तर याच योजनेच्या अंतर्गत राज्यातील जवळपास 2400 कोटी एवढा निधी हा जे शेतकरी पात्र होते तर त्यांच्या सर्व खात्यामध्ये जमा झालेला आहे. परंतु अद्याप देखील याच्यामध्ये काही सामायिक शेतकरी असतील किंवा ज्या शेतकऱ्यांनी ई pik pahani केली नाही तर अशा सर्व शेतकऱ्यांसाठी एक दिलासादायक अपडेट आहे. तर ते अपडेट कोणतं, हेच अपडेट आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न करा. तर मित्रांनो, राज्य शासनाच्या माध्यमातून सुरुवात करण्यात आलेलं एक अनुदान म्हणजे कापूस व सोयाबीन अनुदान. याच्यासाठी राज्यातील सर्व शेतकऱ्यांना हेक्टरी 5000 रुपये सोयाबीनाचा व कापूस या दोन्ही पिकाचं अनुदान सर्व शेतकऱ्यांना मिळणार होतं. परंतु याच्यामध्ये तुम्ही पाहिलेच असाल, मागील बऱ्याच काही दिवसापासून राज्यातील जवळपास जे काही पात्र शेतकरी आहेत की ज्यांची ई pik pahani झालेली आहे त्यांच्या सातबाऱ्यावर ई pik पाहणीची नोंद आहे. तसेच sc agri dbt या साईटवरती त्या शेतकऱ्यांची पूर्ण माहिती दिलेली आहे. तर अशा सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 2400 कोटी रुपये हे सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेले आपण पाहिले. त्याच्यानंतर याच्यामध्ये बरेच काही शेतकरी की ते याच्यापासून वंचित राहिले होते. त्याच्यामध्ये सामायिक शेतकरी असतील किंवा ज्या शेतकऱ्यांनी ई pik pahani केली नसेल, त्याच्यानंतर वनपट्टाधारक जे काही शेतकरी आहेत तर असे सर्व शेतकरी याच्यापासून वंचित ठेवण्यात आले होते. कारण की तुम्ही पाहिलेच असाल, मागे 1 ते 2 महिन्यामध्ये विधानसभेची जी काही निवडणूक प्रक्रिया चालू होती तर याच्यामुळे ही सर्व प्रक्रिया ई pik पाहणीची असेल किंवा त्याच्यानंतर जे काही अनुदानाचे असेल तरी ठप्प झाली होती. परंतु राज्य शासनाच्या माध्यमातून पुन्हा नव्याने ही योजना चालू करून जे काही उर्वरित शेतकरी आहेत त्याच्यामध्ये सामायिक शेतकरी असतील, वनपट्टाधारक असेल किंवा ज्या शेतकऱ्यांची ई pik पाहणीवर नोंद नाही तर असे सर्व शेतकरी याच्यामध्ये आता पात्र करण्याचे शासनाने ठरवले आहे. 13 डिसेंबरपर्यंत ही संपूर्ण माहिती sc agri dbt या पोर्टलवरती टाकणार आहेत. त्याच्यामुळं जे काही शेतकरी वंचित राहिले तर अशा सर्व शेतकऱ्यांची माहिती तलाठी कार्यालय यांच्या माध्यमातून कृषी सहाय्यक असेल किंवा कृषी अधिकारी असेल यांच्या सहाय्यानं sc agri dbt या पोर्टलवर नोंदणी करून जे काही उर्वरित शेतकरी तर अशा सर्व शेतकऱ्यांना या अनुदानाचं वितरण केलं जाणार आहे. त्याच्यामुळं जे शेतकरी वंचित राहिले होते तर अशा सर्व शेतकऱ्यांना आता येणाऱ्या काही दिवसामध्ये याचा लाभ मिळणार आहे. जसा तलाठी कार्यालय याच्या माध्यमातून डाटा उपलब्ध केला जाईल, कारण की ई pik पाहणीचा डाटा जर पाहिला आपण तर बऱ्याच शेतकऱ्यांच्या सातबाऱ्यावरती ई pik पाहणीची नोंद केलेली आहे, परंतु ई pik पाहणीचं जे काय पोर्टल आहे तर त्या पोर्टलवर माहिती नसल्यामुळं त्यांची माहिती sc agri dbt या पोर्टलवर सुद्धा उपलब्ध झाली नाही. त्याच्यामुळे ते शेतकरी आजपासून वंचित राहिले. तर अशा सर्व शेतकऱ्यांसाठी एक दिलासादायक अपडेट आहे, कारण की 13 डिसेंबरपर्यंत ही संपूर्ण माहिती शासनाच्या माध्यमातून मागवली जाणार आहे. ही माहिती तलाठी कार्यालय यांच्याकडून कृषी सहाय्यक कृषी अधिकारी यांच्याकडे जाणार आहे आणि त्यांच्या माध्यमातून sc agri DBTचं जे काय पोर्टल आहे तर त्या पोर्टलवर जाणार आहे.
या पोर्टलवर गेल्याच्यानंतर त्या शेतकऱ्यांचे जशी पूर्वीप्रमाणे KYC करायचं ऑप्शन होतं आपल्याला, तर ते KYC करायचं ऑप्शन येणार आहे आणि त्या शेतकऱ्यांची KYC झाल्याच्यानंतर लगेच 5 ते 10 दिवसामध्ये ह्या सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे अनुदान जमा होऊ शकतं. त्याच्यामुळे जे काय उर्वरित शेतकरी तर त्यांनी SC agri DBTच्या माध्यमातून आपला आधार कार्डावरून पूर्ण माहिती दाखवली आहे का हे तुम्हाला संपूर्ण त्या ठिकाणी बघायचं आहे. आणि जर तुम्हाला अधिक माहिती पाहिजे असेल तर तुमच्या गावाचे जे काय कृषी सहाय्यक असतील तर यांच्या माध्यमातून सुद्धा तुम्हाला ही पूर्ण माहिती मिळू शकते. तर मित्रांनो, कापूस सोयाबीन अनुदान वितरित तुम्ही जर पाहिलं असाल, जे काय उर्वरित शेतकरी आहेत हे सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता जमा होणार आहे. याच्या संदर्भातलं हे एक महत्त्वाचं असं अपडेट होतं. हे अपडेट आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केले. हे अपडेट नेमकं तुम्हाला कसं वाटलं आणि तुम्ही जर आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला एकदा नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशा प्रकारच्या संपूर्ण नवीन योजना व अपडेट तुमच्यापर्यंत वेळोवेळी पोहोचत राहतील. धन्यवाद.